मी स्वानंदी पोद्दार, आनंदी साडीज प्रीमियम कलेक्शनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. गेले दोन ते तीन दिवसापासून पाऊस खूप खूप पडतोय, अगदी मुसळधार पाऊस पडतोय. काय मग आपल्या लाईव्हला सुद्धा असा ऑफरचा पाऊस पडायला हवा ना? तर नक्कीच मैत्रिणींनो, आज आपण संध्याकाळी घेऊन येत आहोत मान्सून धमाका सेल ऑफर. त्यामध्ये तुम्हाला गडवाल साडी, सेमी सिल्क पैठणी, कॉटन साडी, विचित्रा सिल्क साडी अशा खूप साऱ्या व्हरायटीज पाहता येणार आहेत. खूप सुंदर ऑफर असणार आहेत. तीस ते पन्नास टक्के एक्स्ट्रा डिस्काउंट तुम्हाला त्याच्यावरती मिळणार आहे. तर सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण आहे, नक्की सगळ्यांनी संध्याकाळच्या लाईव्हला जॉईन व्हा. ही ऑफर दहा दिवस चालणार आहे, तर नक्की सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण आहे.